हॅलो, मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आहे आणि रविवार आणि बाहेर जाणं असं कधी होणार नाही. तर म्हटलं चला बाहेर जेवायला जाऊ. थाळी खाण्यासाठी स्पेशली मला थाळी फार आवडते, म्हणून मग थाळी खाण्यासाठी या दोघांना नाही आवडत, पण मग माझ्यासाठी ते दोघं पण आले होते. पप्पा आतमध्ये मेन्यू बघायला गेले होते, म्हणून आमचं डोकून डोकून बघायचं काम चालू होतं की पप्पा कधी येतील. एकदाचे पप्पा बाहेर आले तेव्हा कुठं आम्हाला बरं वाटलं. तर थाळी तशी गुजराती होती, म्हणून मग एवढी काय तिखट नव्हती आणि आम्हाला स्पेशली तिखट खायला खूप जास्त आवडतं. तसं थाळी खूप छान होती, मेन्यू पण छान छान होते. तर मग मस्त असं जेवण झालं. ती मला खूप त्रास देत होती, आम्ही दोघे एका बाजूला बसलेलो होतो, त्यामुळं मग तिचे पप्पा त्यांचं जेवणाचं ताट इकडे घेतलं आणि माझ्याजवळ येऊन बसले. तिला थोडंसं खाऊ घातलं, तिने samosa आणि chapati छानपैकी खाल्ली, तिला आवडलं. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर लक्षात आलं की रविवार होता आणि मंदिरात जायचं राहून गेलं होतं. हे दर रविवारी खंडोबाच्या मंदिरात येत असतात, त्यामुळं मग म्हणले चला आज आपण पण जाऊ. आम्हाला जवळजवळ दहा वाजले होते जेवायला जायला नऊ आणि गोदाकाठावर यायला दहा वाजले होते. तर तिथं आल्यानंतर एवढं भारी वाटत होतं ना की सगळं असं एकदम निवांत झालेलं होतं. आणि मंदिर तर बंद झालेलं होतं, पण मग पुजारी ओळखीचे असल्यामुळं त्यांनी आम्हाला ओपन करून दिलं. दर्शन वगैरे घेतलं आणि ते मला सांगत होते की चंपाषष्ठीला इथं खूप जास्त गर्दी होती, दहा पंधरा रथ आलेले होते. तू नव्हती आली, पण मग मी आलो होतो तर खूप जास्त गर्दी होती. तशी तर गर्दी रव दर रविवारी तिथं खूप जास्त असती, पण मग चंपाषष्ठीला खूप भारी होतं. ते प्रसाद पण घेऊन आले होते आमच्यासाठी. तिथून निघायचं काय मन करत नव्हतं, तिथं खूप वेळ बसलो, पण फायनली मग अकरा वाजत आले होते. मग घरी आलो. घरी आल्यानंतर मॅडमची परत मस्ती चालू झाली. ती त्या टेडीला मारायचं भैयाने शिकवलं आणि तोच प्रोग्राम चालू झाला. बळच तिला झोपवलं. तिला झोपवण्यात आम्हाला जवळजवळ बारा वाजले. त्यानंतर रात्री उशिरा झोपल्यामुळं मग सकाळी उठायलाही उशीर झाला. मी उठले तेव्हा साडेसात वाजले होते. सगळीकडं मस्त असं ऊन आलेलं होतं. मग काय पटपट घाई झाली स्वयंपाकाची, तर दूध तापवायला ठेवून दिलं आणि चहा टाकून घेतला. आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना म्हणा किंवा मराठी लोकांना म्हणा, चहाशिवाय तर सकाळ होत नाही, म्हणून पहिल्यांदा चहा बनवून घेतला. छान चहा झाल्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. आज तसा मेन्यू सिम्पलच होता. म्हटलं आता उशीर झाला आहे तर आपण पटकन मटकी आणि पोळ्या बनवून घेऊ. तर मटकीचं रेसिपी प्रत्येकाची वेगवेगळी असती, पण माझी ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे. मी तुम्हाला थोडक्यात दाखवते की मी कशी बनवते मटकी. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये थोडेसे जिरे वगैरे टाकून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आणि तो मस्त असा पर परतून घेतला जवळजवळ थोडासा सोनेरी रंग येऊपर्यंत. आणि मटकी माझी बाजारावरून आणलेली असते, त्यामुळं मग मी तिला खूप छान धुवून घेत असते. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो त्यामध्ये घातला, तोही छानसा परतून घेतला. मटकी मी चांगली धुतलेली होती, त्यानंतर तीही त्यामध्ये ॲड केली आणि तीही छान परतून घेतली. मटकी जर जास्त वेळ परतवली तर तिचा खूप छान वास येतो आणि चविष्टही खूप जास्त लागते, म्हणून मग ती छान परतून घेते.
ती परतून घ्यायला मी थोडंसं मीठ पण वापरत असते, जेणेकरून तिची टेस्ट अजून जास्त येईल. तर तुमच्या इकडं कशी कशी मटकी करतात, तर प्रत्येकाची रेसिपी तर वेगळी असेल. तर आम्हाला तर शेंगदाण्याची मटकी खूप जास्त आवडती. मी एकीकडं शेंगदाणे भाजून त्याचा मस्त असा कूट करून घेतलेला होता. त्यामध्ये मी थोडंसं लसूण पण टाकलेला होता, कच्चा लसूण, आणि तो मस्त असा एकदम बारीक करून घेतलेला होता. आणि इकडं प्लेटमध्ये मीठ, मिरची, हळद आणि थोडासा कांदा लसूण मसाला घेतलेला होता. तर थोडं मीठ टाकून मटकी परतून झाल्यानंतर हे बघा, हे शेंगदाण्याचा कूट असा छानसा बारीक झालेला होता आणि मटकी पण छान परतून झाली. त्यानंतर मग ती एका बाजूला केली आणि कढईमध्ये आणखी थोडंसं तेल टाकलं. त्यामध्ये जे आपण मसाले काढले होते हळद, मीठ वगैरे ते आणि थोडासा कढीपत्ता घातला आणि तोही मस्त असा परतून घेतला. असं तेलामध्ये मसाले जर परतून घेतले तर त्यांचा वास पण खूप छान येतो आणि त्यांची टेस्ट पण अजून एनहान्स होती, त्यामुळं चवीलाही आणखी छान लागतात. म्हणून मग ते आधी परतून घेतले छानसे. ते एका बाजू आतमध्ये थोडंसं परतून झाल्यानंतर थोडं मग त्यामध्ये सगळी मटकी मिक्स करायची आणि ती पण छानशी परतून घ्यायची. बऱ्याचशा लोकांना अशी सुकी मटकी खूप आवडते, मलाही आवडते. मी शक्यतो अशी मटकी माझ्यासाठी स्पेशली बाजूला काढून ठेवत असते. मला रस्सा भाजीपेक्षा मोकळी मटकी जास्त आवडती, कोरडी, तर मग ती थोडीशी बाजूला काढून ठेवत असते. आणि हे बघा, माझ्या मटकीचा लुक असा काहीसा होता, खूप छान दिसत होती. त्यानंतर ती छानशी परतून झाल्यानंतर मग मी त्यामध्ये पाणी ॲड केलं, जवळजवळ दोन ग्लास पाणी ॲड केलं, कारण की आम्हाला पातळ मटकी खूप जास्त आवडती. त्यानंतर ती उकळायला ठेवून दिली. मटकी उकळायला जवळजवळ पाच दहा दहा मिनटं लागतात आणि छान उकळी येऊन द्यायची आणि कमी गॅसवर ह्या मसाल्यामध्ये जास्त वेळ शिजून द्यायची, शेंगदाण्याचा कूट न टाकता, त्यामुळं चव आणखी छान लागते तिची. तेवर मग मटकीला मस्त उकळी येत होती, तेव्हा म्हटलं चला आपलं कणिक भिजवून घेऊ, कारण की माझ्याकडे एवढा जास्त टाईम नव्हता, खूप जास्त घाई झालेली होती. ॲक्च्युली आधीच आठ वाजलेले होते चहा वगैरे घेताना आणि मग स्वयंपाकाला माझ्याकडे फक्त अर्धा तास बाकी होता, म्हणून मग जरा घाईघाईमध्ये स्वयंपाक चालू होता. ते शक्यतो टिफिन नाही नेत, पण मग त्यांना जेवून जायचं असतं, म्हणून मग भाजी पोळीच बनवावी लागते दोघांसाठी पण. आणि हे बघा, इकडं मटकीला खूप छान अशी उकळी आलेली आहे आणि माझं कणिक पण बऱ्यापैकी भिजून झालेलं आहे. तर मी ही मटकी जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं चांगली उकळून देत असते, जेणेकरून त्याची चव आणखी छान लागेल. तुमच्याकडे कशी करतात मटकी? माझी तर ही मम्मीची रेसिपी आहे, सासूबाईची रेसिपी थोडी वेगळी आहे, पण आम्हाला शेंगदाण्याची आवडते म्हणून मग अशीच करते मी. त्यानंतर पाच दहा मिनटं उकळी झाल्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केला आणि त्यानंतरही तिला पाच मिनटं शिजवून दिलं मस्तपैकी आणि खूप छान मटकी झालेली होती. तर पटपट चपात्या वगैरे करून घेतल्या आणि मग त्यांना जेवायला वाढून दिलं. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.